नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना युवा सेनेचा कल्याण तालुका कार्यकर्ता मेळावा संपन्न झालाय.
आणि सदस्य नोंदणी झाल्यानंतर आता सदस्य नोंदणी खूप दिवसापासून सुरू आहे. काही लोकांनी केली असेल, काही लोकांनी नसेल केली, पण ती करायची असेल किंवा सक्रिय सदस्य नोंदणी केली तर आता तो सदस्य झाला आपण सक्रिय सदस्य नोंदणी सुरू सक्रिय सदस्य सुरू झाल्यानंतर जो सक्रिय सदस्य असेल त्यालाच येणाऱ्या काळातल्या काही निवडणुका.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण तालुक्यातील शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडीच्या मेळाव्याचे आयोजन शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे व युवा सेनेचे तालुका प्रमुख अमित देशमुख यांच्या वतीने गोवेली येथे करण्यात आलं होतं. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित पाहुणे यांचा सन्मान शिवसेना कल्याण तालुक्याच्या वतीने करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, शिवसेना सचिव एकनाथ शेलार, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, उपजिल्हा प्रमुख सुदामा पाटील, उल्हासनगर शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, संपर्क प्रमुख विजय सुरोशी, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अरुणा वाडेकर, सुमन खरात, डॉक्टर पाटील, महिला आघाडी अध्यक्षा नमिता ठाकरे, युवती आघाडी अध्यक्षा प्रियांका राऊत, उपतालुका प्रमुख दत्ता भोईर, अश्विन वाघेरे, जयवंत कोर, आदेश चौधरी, सतीश चौधरी, कैलास रोहणे, तालुका सचिव निलेश सोनवणे, नितीन देसले, महेश चोरघे, महेश चौधरी यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी आदी उपस्थित
अगोदरचं जे काही राजकारण होतं त्या राजकारणापैकी आपलं सध्याचं राजकारण.
देखील बघायला गेलं त्यांची एकच सीट आहे.
होते. यावेळी काही कार्यकर्ते यांनी पक्षप्रवेश केलाय, तसेच काही पदाधिकारी यांच्या नियुक्ती करण्यात आलेल्या आहेत.
दोन दिल्या त्या इकडं तिकडची सीट आपण त्यांची आहे, त्यांची आता एकच सीट आहे भाऊ कोणते म्हणून.
यावेळी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या पाहुण्यांचे आभार तालुका प्रमुख वसंत लोणे यांनी मानले.
न विषय राहिला का आपण राष्ट्रवादी त्याला उबाठा या तीन गावांना विश्वासात घेतला नाही, तो एक रीती तुम्हाला.
Bureau report, TITWALA news, Thane.
सैनिक असा नाही, मी सैनिक, आपण मिळून एकत्रपणे काम करूया. पद कुठलं आहे याला महत्व नाही, तुमचं कर्तृत्व किती याला खूप महत्व आहे. आणि म्हणून तुमच्या पदाने, तुमच्या कर्तृत्वाने पदाला शोभा आली पाहिजे. या कार्यकर्त्यांनी आपल्या मनामध्ये स्वतःलाच विचारलं पाहिजे. आपण इतरांना उपदेश आणि बोलण्यापेक्षा आपल्याला प्रत्येकाने आपापली जबाबदारी प्रामाणिकपणे आपण पार पाडतो का? प्रश्न आणि भाषण हे तर आपल्यामध्ये आता बोलायची संधी दिली तर 100 मध्ये 99 बोलतील. त्याच्यामुळं आपल्याला काम करायचं आहे. एकनाथ शिंदे साहेब नेहमी सांगतायत का माझ्यावर अनेक वेगवेगळे पक्ष आणि अनेक विरोधक सातत्याने रोज आरोप करत आहेत, परंतु त्यांच्या आरोपाला रोज उत्तर देण्यासाठी मी तो काम न करताना मी कामामधनं उत्तर देतो आणि कामातनं उत्तर दिला म्हणूनच 80 जागा लढून 60 जागा निवडून आलेल्या आहेत.
शिवसैनिकांचा महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्याबरोबर ज्या ज्या शिवसैनिकांनी दिलेलं योगदान आहे तो त्यांचाही तेवढाच त्या अभिमानास्पद आहे, त्यांचंही अभिनंदन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.